दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचे जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भूमिपुत्र ब्रिगेडतर्फे मूलच्या तहसीलदारांना डॉक्टर राकेश गावतुरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. आपला देश भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी हा येथील अर्थव्यवस्थेचा एक प्रमुख पाया आहे. येथील जनतेला महत्त्वाची गरज म्हणजे अन्नधान्य निर्माण करण्याचे काम शेतकरी करत असतो. आम्ही अभिमानाने म्हणतो की शेतकरी या देशाचा राजा आहे, पण वास्तविक शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस अतिशय हलाखीची होत चालली आहे. नुकत्याच दोन वर्षापूर्वी शेतीविरोधी तीन काळे कायदे केंद्र सरकारने लागू केले होते, पण पंजाब, हरियाणा या भागातील शेतकऱ्यांनी जीवाची बाजी लावून अनेक दिवस संघर्ष करून ते शेतकरी विषयक काळे कायदे मागे घेण्यासाठी सरकारला भाग पाडले. यावेळेस पुन्हा शेतकऱ्याला किमान समर्थ मूल्य मिळावे या मागणीसाठी दिल्ली येथील रस्त्यावर आसपासच्या प्रदेशातील शेतकऱ्यांनी आंदोलन चालू केले आहे. दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या हक्काच्या आंदोलनासाठी आम्ही भूमिपुत्र ब्रिगेड जिल्हा चंद्रपूरद्वारे जाहीर समर्थन करतो. तसेच आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांना त्याच्या हक्क अधिकार मिळाले पाहिजेत, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजेत असे निवेदन दिले.
दिल्लीला जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि शेतकरी तिथे दिल्लीला आंदोलन करण्यासाठी जाऊ इच्छित आहेत, त्या शेतकऱ्यांवर पोलिसांकरवी अन्याय अत्याचार या मोदी सरकारकडून केला जात आहे. त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकल्या जात आहेत, त्यांच्यावर अश्रुधुराचे नळकांडे ते सुद्धा एक्सपायर्ड टाकल्या जात आहेत आणि त्यांना ते जे बॉम्ब असतात ते फेकून त्यां त्यांचे डोळे फोडल्या जात आहेत, त्यांना जखमी केल्या जात आहे. शेतकरी आपल्या वाजवी हक्काच्या मागणीसाठी की त्यांना मिनिमम सपोर्ट प्राईस मिळाली पाहिजे, जी प्रत्येक देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे आणि हा देश शेतकऱ्यांच्या भरवशावर जगत आहे, शेतकरी पोशिंदा आहे, त्यांच्या या मागणीला मान्य करण्याचं सोडून जे तीन वर्षापूर्वी त्यांनी हे केला होता ते तीन काळे कायदे मागे घेतले, पण अजूनही मिनिमम सपोर्ट प्राईस लागू केला नाही. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पंजाबच्या हरियाणाच्या समर्थनार्थ आम्ही भूमिपुत्र ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते आहोत आणि आम्ही असं आवाहन करतो की या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा तेवढ त्याच प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट करावं आणि या सरकारला उखडून फेकावं, या कामी त्यांनी आपला जोर लावावा.
स सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे, पण हे जे मोदी सरकार आहे जे दिल्लीला होत असलेल्या आंदोलनाला विरोध करत आहे, गा गलोगलीमध्ये आज बॅरिकेड्स लावून शेतकऱ्यांना येऊ देत नाही, त्यांच्यावर अनेक अत्याचार करत आहेत. गेले गेल्या वेळेस आंदोलनामध्ये सातशे शेतकरी मेले तेव्हा त्यांना बाहेर काढावं बाहेर बिल घ्यावं लागलं. पण आज आज अशी अवस्था आहे शेतकऱ्यांची, त्यांच्या मालाला भाव मिळत नाही, तरी हे सरकार कोणाचं आहे हे समजत नाही आणि या सरकारला आता उपडून फेकल्याशिवाय पर्याय नाही. त्यानिमित्त आम्ही शासनाला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भूमिपुत्र ब्रिगेडतर्फे विनंती केली आहे की हे आंदोलन यशस्वी आमच्या शेतकऱ्यांचं झालं पाहिजे, त्यासाठी सपोर्ट करावा, नाहीतर याच्यापेक्षा भूमिपुत्र ब्रिगेड मोठं आंदोलन करेल.
देशामध्ये शेतकऱ्यांचं दिल्लीला जाणे त्यांचा अधिकार आहे, रस्त्यावर चालणे सुद्धा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. परंतु जणू काही परकीय शत्रू येऊन दिल्लीवर आक्रमण करत आहे आणि आमच्याच टॅक्समधून जे सैनिक आणि पोलिसांचं पेमेंट होते आणि ते शपथ घेतात की या देशातल्या नागरिकांचं आम्ही विदेशी शक्तीपासून किंवा परकीय आक्रमणापासून संरक्षण करू, ते सुद्धा शेतकऱ्यांचीच पोरं आहेत. परंतु या देशाची अमानवी पाशवी जी न्यायव्यवस्था आहे आणि शासन प्रशासन व्यवस्था आहे ती मात्र आम्हाला आमचे संवैधानिक अधिकार असून आम्हाला आंदोलन करण्याचा, एकोणीसनुसार बोलण्याचा, वागण्याचा, लिहिण्याचा अधिकार आमचा जो संवैधानिक आहे ती सुद्धा छीनत आहे. हे पाहून असह्य वेदना होत आहे.